आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीने मोर्चा घेण्यात आला आहे. या मोर्चामध्ये लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णू भाऊ कसबे साहेब व पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व लहू सैनिक सहभागी झाले होते. लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णू भाऊ कसबे साहेब यावेळी मातंग समाजाला मार्गदर्शन केले.
बसा थोडा आता खाली.
विश्वविख्यात थोर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. जनतेचे राजे छत्रपती शिवराय यांचा राज्याभिषेक दिन. छत्रपती शिवराय यांनाही विनम्र असं अभिवादन करून भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र असं अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राजकीय आणि वैचारिक गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांनाही विनम्र असं अभिवादन करून महात्मा ज्योतिबा फुलेंचेही गुरु आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांना पहिल्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांचे क्रांतिकारी गुरु आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनाही विनम्र असं अभिवादन करून वासुदेव बळवंत फडकेंचे दुसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असा पैकी एक निर्णय 8 नोव्हेंबर 2016 रोजी रात्रीच्या 8 वाजता देशाचा पंतप्रधान दूरचित्रवाणीवर आला आणि त्यांनी रात्री 8 वाजता घोषित केलं की तुमच्या खिशामध्ये, तुमच्या बँकेमध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये असलेल्या रक्कम रुपये 500 आणि हजाराच्या नोटा आज रात्री 12च्या नंतर बंद होतील. त्याच्यानंतर काही दिवसांनीच नव्याने अर्थकारणासाठी चलनामध्ये 500 आणि 2000च्या नोटा आल्या. आता तुमच्या माझ्या या ठिकाणच्या उपस्थित सर्व मान्यवरांच्या खिशामध्ये असलेल्या रक्कम रुपये 1 पासून ते रक्कम रुपये 500 पर्यंत या प्रत्येक नोटेवरती ज्या महात्मा गांधींचं चित्र आहे त्या महात्मा गांधींनाही या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करून महात्मा गांधींचे राजकीय आणि वैचारिक गुरु लोकमान्य टिळक यांनाही विनम्र असं अभिवादन करून लोकमान्य टिळकांचाही गुरु आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी मी विनम्र असं अभिवादन करतो. या देशासाठी, या राज्यासाठी आणि गावागावासाठी ज्या ज्या मांगवीरांनी आपलं बलिदान दिलं अशा तमाम ज्ञात अज्ञात सर्वच मांगवीरांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. पिंपरी चिंचवड शहर मातंग समाज यांच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेल्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी मोर्चासाठी या ठिकाणी अनेक विविध क्षेत्रातील, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्व मान्यवर आणि समोर जमलेल्या माझ्या समाज बांधव आणि भगिनींनो, खरं तर आपलं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण आत्ताच 2 दिवसापूर्वी या देशातल्या 18व्या लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. या ठिकाणी आचारसंहिता आताशी या ठिकाणी संपलेली आहे आणि ही आचारसंहिता संपल्याबरोबर या देशामध्ये यदा कदाचित मी पिंपरी चिंचवडच्या या मोर्चाच्या सर्व आयोजनकर्त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करेन की आचारसंहिता संपल्याबरोबर या 19व्या लोकसभेच्या या देशातल्या सर्वात पहिल्या माझ्या समाजाच्या मोर्चाचं आपण आयोजन केलं. आपलं खूप खूप या ठिकाणी मी कौतुक करतो. कडाक्याच्या उन्हामध्ये या ठिकाणी माझा समाज, माझ्या भगिनी या मोर्चासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपलं प्रबोधन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी मोर्चाच्या आयोजकांनी या मोर्चाच्या संदर्भातील आपल्या मागण्या या आपल्या समोर आणि प्रशासनासमोर मांडलेल्या आहेत. शिष्टमंडळ त्या ठिकाणी जाऊन चर्चा करून आलेला आहे. त्या ठिकाणी झालेली चर्चा देखील या ठिकाणी आपल्या समोर मांडलेली आहे. याच भागातील, या प्रभागातील असलेले नगरसेवक आदरणीय भापकर साहेब, आदरणीय चिखले साहेब, त्याचबरोबर आदरणीय आपले बापूजी घोलप आणि या ठिकाणचे पवळे, या चौघांनी ही आपली भूमिका आपल्या समोर या ठिकाणी विशद केलेली आहे. येत्या 10 तारखेला या मेट्रोच्या संदर्भातील, त्या ठिकाणच्या DPR संदर्भातील त्या ठिकाणी त्यांची चर्चा होणार आहे. निश्चित चर्चा झाल्यानंतर मातंग समाजाच्या बाजूने, आपल्या अस्मितेच्या बाजूने या ठिकाणी संबंधित नगरसेवक निर्णय घेतील, यामध्ये माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. निश्चित या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. माझं प्रशासनाला या ठिकाणी एवढंच सांगणं असेल की या ठिकाणी सकाळपासून हा समाज पहिल्यांदा या ठिकाणी आचारसंहिता संपल्याबरोबरचा पहिला मोर्चा या शासन दरबारी आणलेला आहे. माझ्या समाजाच्या, मातंग समाजाच्या अस्तित्वाच्या आणि अस्मितेच्या मागण्या घेऊन या ठिकाणी हा भव्य समाज या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याकडे आलेला असताना निश्चित या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे ही मातंग समाजाची नव्हे तर या राज्याची देखील अस्मिता आहे. मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. या ठिकाणी ज्या जागा काही वर्षापूर्वी आरक्षित झाल्या होत्या त्या ठिकाणी मातंग समाजाच्या मुला मुलींसाठी ट्रेनिंग सेंटर सुरू झाले पाहिजेत. या अस्तित्वाकरिता, मातंग समाजाच्या अस्तित्वाकरिताच्या असलेल्या मागण्या शासनाने तात्काळ या ठिकाणी मंजूर कराव्यात. कारण आताच्या 21व्या युगातला हा माझा मातंग समाज हा आता स्वस्त बसणार नाही.
हा आता झोपेतला समाज राहिलेला नाही, तो एवढा जागरूक झालेला आहे की आचारसंहिता संपल्याबरोबर या ठिकाणी तुमच्या दरबारी आलेला आहे. निश्चित आज हा समाज या ठिकाणी आपल्याकडे हात जोडून विनंती करतोय, मात्र निश्चित त्या हातामध्ये त्याला कायदा घ्यायला भाग पाडू नका, एवढीच माझी या ठिकाणी शासनाकडे विनंती असणार आहे. बराचसा वेळ झालेला आहे. पुनश्च एकदा या ठिकाणच्या आयोजकाचं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने, वैयक्तिक सर्व राज्यातील समाजाच्या वतीने खूप खूप कौतुक करतो की आपण जागरूक असल्याचं लक्षण या मोर्चाच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. माझ्या भगिनींचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करेन की एवढ्या कडक उन्हामध्ये या मोर्चामध्ये आपलं कुटुंब सोडून, आपली मुलं बाळ सोडून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बराच वेळ या ठिकाणी त्या थांबलेल्या आहेत. खरं तर त्यांनाही एखाद्या भगिनीला आपलं मन या ठिकाणी मोकळं करायला संधी द्यायला हवी होती. मात्र सर्वांच्या वतीने मीच या ठिकाणी हे अध्यक्षीय भाषण करतोय. याच माध्यमातून आपण सर्व या ठिकाणच्या महिला भगिनींचं मी या मोर्चाच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल, जेव्हा जेव्हा या ठिकाणचे आपले समाजाचे नेते मंडळी आपल्याला समाजासाठी, आपल्या अस्तित्व आणि अस्मितेसाठी जेव्हा जेव्हा आपल्याला हाक देतील, तेव्हा तेव्हा आपली कामधंदे सोडून आपण या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा या ठिकाणच्या या प्रभागातील मान्यवर या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहू.
आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो.